पुकार दिलेला आहे, तयार राहा लगेच.
हार्दिक स्वागत आहे. पहिला सचिन डोंगरे, आपले हार्दिक स्वागत आहे. पहिला गजाननजी राक्षे, आपले स्वागत आहे.
धडक मारली आणि तिचा
बाळासाहेब दांडेकर, बाळासाहेब दांडेकर फक्त एक संपर्क साधायचा.
मंदिर अरोरा यांचं या ठिकाणी
अभिषेक फायनलला प्रवेश
करतोय अभिषेक जाधव, मुळशी तालुक्याचा पैलवान.
आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. 65 किलो तगडी कुस्ती लागते. संग्राम बसवंत या कस्टमर हातात आहे भालचंद्र कुमार हरवली. वर्गात बदल सरपंच आयोजित तालिका निकाल करण्याचा इकडा साकारला बाहेर लावत होता उरल्याचा उपकार. वर्गात बदल आपले सरपंच संदीप जगदाळे आणि कंटिना पुस्तकांच्या भारत पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक इंटरनॅशनल पुस्तकांचा गणेश गुंड सर. भालचंद्र
लाल.
यानंतर हर्षल खडसरे इंदापूर लालपट्टीमध्ये या लगेच कुस्ती होईल. श्वेत खोपडे भोर.
पूर्ण फलकावर नावं उलट झालेली, मार्गदर्शकांनी लक्ष द्यावा.
अत्यंत चुरशीची कुस्ती. वारंवार दुहेरी पटाला अटॅक करण्याचा प्रयत्न अभिषेक जाधवचा आणि तत्परतेने गुणांची कमाई करतो. भारंदाज करण्याचा आटोकाट प्रयत्न. गुणफलक 2-6.
पुन्हा दोन कुस्तीमध्ये प्रदान केलेले भालचंद्र पुन्हा हवेली फायनलला प्रवेश. टेक्निकल टीम कंप्युटर उत्तर होणार आहे. या कास्टमध्ये प्रतीक काळेल इंदापूर, प्रतीक काळेल इंदापूर लाल कास्टमध्ये, प्रथमेश कोरटे बारामती निळ्या कास्टमध्ये पहिला कलाकारवरती.
पुढील कुस्तीसाठी मी मान्यवरांचे नाव घेतो, त्यांनी त्या आखाड्यामध्ये यावे. प्रगतशील शेतकरी राधाकिशन बदे तसेच प्रगतशील शेतकरी
भालचंद्र कुंभारसाठी
आपणाला विनंती, आपण त्या आखाड्यामध्ये यावे.
यांच्याकडे भालचंद्र कुंभारला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. भालचंद्र आपण व्यासपीठावर बक्षीस घेऊन जायचे. अनिल दादा कोकरे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस.
त्याचप्रमाणे वाल्मिकी कामटे यांना विनंती, आपण कुस्ती आखाड्यामध्ये येऊन आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात यावी.
तिचा फेऱ्या ताबा घेतला ओंकार जगतापनं. दुसऱ्या फेरीमध्ये आक्रमक झाला आणि 2 गुणांची कमाई केली.
आणि आरोराजी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आपल्यालाही विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात यावी.
वा, फार चांगली कुस्ती चालली. इकडे माती विभागाची पहिली सेमीफायनल.
आणि आखाड्यावरती एक गदा येते. कैलासवासी पैलवान रामभाऊजी कारले यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान उमेश कारले यांच्या वतीनं महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी जी गदा दिली जाते ती गदा आखाड्यावरती येते.
सरळ करा की फोन डायरेक्ट.
पैलवान बाळासाहेब दांडेकर यांचे चिरंजीव पैलवान आर्यन बाळासाहेब दांडेकर आणि पैलवान अगस्त्य बाळासाहेब दांडेकर या ठिकाणी ती गदा आखाड्यावरती फिरवतील आणि ती गदा आज वर्धा या ठिकाणी महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी जाणार आहे, याची प्रेक्षकांनी नोंद घ्यायची. अगस्त्य आणि आर्यन, अगस्त्य चला आर्यन यावरती साऊंड सिस्टीम वाले नाशिक ढोल असेल तर थोडा काढून ठेवा फक्त. दुसरं काय डीजे ढकचक ढकचक वाजवण्यापेक्षा नाशिक ढोल मधुर वाजतो कानाला.
वेल्हा विरुद्ध मुळशी एक चुरशीची कुस्ती दोन दुसऱ्या फेरीपर्यंत आलेली आणि गुणफलक लाल 4 निळा 10.
चला
70 किलो वजन गटातील काट्याची टक्कर. कुस्तीला सरपंच म्हणून काम बघतायत तुषारजी गोळे.
आणि स्वर्गीय पैलवान रामभाऊजी कारले यांच्या स्मरणार्थ पैलवान अगस्त्य दांडेकर आणि पैलवान आर्यन दांडेकर सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्या गजर
त्याचा फोटो काढला होता.
सुंदर बाहेरची
70 किलो वजन गटातील अत्यंत चुरशीची कुस्ती, काही मायक्रो सेकंद फक्त बाकी. फार चांगली कुस्ती, वेल्हा विरुद्ध मुळशी अशी कुस्ती. गुणफलक 6 आणि 12. वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक जाधव, मुळशी तालुका विजयी, फायनल मध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन.
उद्योगपती अनिल चिकाजी आपले या ठिकाणी सहर्ष.